एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया. एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
हे लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालया. एकजुटीन पेटल रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया. हो पिचलेला इजलेला टाहो कधी न कुणा कळला. तळमळलीस तू करपुनी हिरवा पदर तुझा जळला.
छळ केला पिढी जात तुझा ग उखडून वनराई, अपराध किती झाले पण आता शरण तुला आई.
वास्तविक जीवन एक शेतकऱ्याचं पाहिलं तर खरोखरच हे शेतकरी, ह्या शेतकऱ्या शेतकरी महिला धन्य आहेत आणि म्हणूनच आमचा देश हा कृषीप्रधान होत आहे. या महिलांच्यावरच किंवा या शेतकऱ्यांच्यावर आधारित आमचा देश हा कृषीप्रधान देश होण्याचं कारण, एकमात्र कारण की या कोणत्याही शेतामध्ये, कोणत्याही कामामध्ये त्या निष्ठेने काम करत असतात. आज यांचं जीवन बघितलं तर दिवसभर सकाळपासून संध्याकाळपर्यंत या शेतातच असतात आणि पूर्ण दिवस काम करून त्या परत आपल्या घरी जात असतात.
मला आज त्यांच्याबरोबर काम करून किंवा त्यांच्याबरोबर काम केल्यानं आज समजतं की त्यांच्या जीवनामध्ये किती हालत असते आणि त्या हालत, त्या दुःखाला विसरून त्या हसतमुखाने काम करत असतात.
उपरतीन आली जाण जागर झालया.
ओ जरी रुजलो उदरात तुझ्या, कुशीत तुझ्या घडलो, स्वार्थाचे तट बांधत सुटलो अनवैरी तुझे ठरलो.
चालवुनी वैराचे नांगर नासवली माती, छिन्न तुझ्या देहाची ही चाळण उरली आता हाती.
हे उपरतीन आली जाण जागर झालं या, एकजुटीन पेटल रान तुफान आलं या. हे काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
भेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
हे लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या.
एकजुटीन पेटल रान तुफान आलया, काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.